हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री 9 ते 10 या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, मी पुण्यावरून बोलते.
अनुभव शेअर करायचा आहे का?
हां हां.
हां, हां. नाव सांगायचंय ताई?
तर नाही.
बरं. काय अनुभव आला ताई?
तर माझे मिस्टर रिक्षा चालवतात.
बरं, बरं. हां, हां.
हां, तर ते रिक्षात कंटाळा आला म्हणून तोंड धुत होते आणि त्यांनी शिटावर मोबाईल ठेवला होता त्यांचा.
बरं, बरं. हं.
14-15 हजाराचा मोबाईल ठेवला होता.
अरे! हां, हां.
हां, आणि ते तोंड धुतात, त्यांना काय वाटलं मी तोंड धुतली लगेच घेईल. पण एक मावशी तिथनं चालल्या होत्या, त्यांना वाटलं की कुणाचा तरी मोबाईल राहिला.
हां, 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 हां. हं. अच्छा. हां, हां, हां.
हां, म्हणून त्यांनी आपला तो मोबाईल घेतला आणि त्या कामाला निघून गेल्या.
हां. मग त्यांनी कशाला घ्यायचं? त्या काय कोणाला देणार होत्या का बरं?
काय माहीत आता, पण त्या त्यांनी घेतला आणि त्यांच्याजवळच ठेवला.
हां, हां. बरं. हां, हां.
आणि हे बघते तर एका मिनिटात मोबाईल नाही. मग त्यांनी मला फोन केला की अगं माझा मोबाईल गेला आहे आणि रिंग तर वाजती पण काहीच कळेना कुठं गेला कुठं गेला.
हां, हां, हां.
तर तू सारखा फॉलो करत जा, म्हणजे कुठं आहे, कोणी घेतला आहे.
हां. हां. हां.
स्विच ऑफ तर केलेला नाही आहे, पण मोबाईल कुठं गेला म्हणले.
हां, हां, हां. हं, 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 हं.
तर मग मी आपला फोन केला तर रिंग दिवसभर वाजली, दिवसभर, पण मोबाईल हां.
अरे!
मग त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलाला फोन केला की असा असा मोबाईल रिक्षात राहिलेला आहे, पण तो माझ्याकडे आहे.
हं, हं, हं.
तर तो मुलगा म्हणला की तुझ्याकडे तसाच ठेव, तू कुणाला काय देऊ नको, आजकाल असे लोक आहेत तर तो फसवतील हे ते, तर तू काय तुझ्याजवळ तुझ्याकडं मोबाईल ठेव म्हणले, मी संध्याकाळी कामावरून आल्यावर बघल, असं तो मुलगा म्हणला.
हं. हं. हां. हं. हं, हं. हं, हं, हं. हां.
तर मग ह्यांना म्हणलं काय हो नुसतीच रिंग वाजती रिंग वाजती, वाजू दे म्हणलं आता काय जाऊ दे, पण 14-15 हजार रुपये, 15,000चा होता नाही 30,000चा होता, जाऊ दे म्हणलं.
हं, हं. हं. हं, हं.
तर म्हणजे तोच आदल्या दिवशीच माझ्या मुलाने घेतला होता, ते त्यांना दिला होता.
हां, हां. अरे!
हां, तर मग आता काय करायचं काय करायचं म्हणून संध्याकाळ आले, ते नाराज झाले, म्हणले आता असं असं झाले काय करायचं.
हां.
म्हणलं जाऊ द्या आता आपण तात्पुरता आपण हे घेऊ म्हणले, 10,000चा घेऊ म्हणले, असं आमचं बोलणं झालं.
हं. हां, हां.
तर तो मुलाची मुलगा आणि ती मुलाची आई होती स्वामी समर्थांचीच होती.
हां, अच्छा.
हां, ते होते स्वामी समर्थांची सेवा करत होते म्हणजे, आणि ते स्वामी समर्थांशिवाय पाणी पण पित नाही. तर हो, तर मग तो मुलगा नी मला 12 वाजता रात्रीच्या आम्ही झोपलो, म्हणजे आमची चर्चा चालली होती मोबाईलमध्ये की आता काय करायचं काय नाही.
हो. हां.
तर मला बरोबर 12 वाजता फोन आला, तर तो मी उचलला. तर ते नाही, रात्रीच्या 12 वाजता.
म्हणजे दुपारी 12 वाजता? अरे बापरे! हां, हां, हां.
हो, रात्रीच्या 12 वाजता फोन आला की काय हो, हा मोबाईल कुणाचा आहे, तुमच्या मुलाचाच आहे का?
हं.
तर म्हटलं हो हो, माझ्या मुलाचाच आहे, कारण त्याचे फोटो बिटो होते सगळे.
हं, हं, हं.
तर त्यांनी ओळखले की हा मुलाचाच आहे.
हं, हं.
म्हणलं हा माझ्याच मुलाचा आहे, असं असं ते तोंड धुत होते, त्यांनी ठेवला, पण त्यावेळेस तो नाहीच झाला.
हां. हां, हां.
तर काय नाही म्हणले, आईला वाटलं म्हणजे कोणाचा आहे म्हणून आईने आपला म्हणजे रिक्षात विसरला म्हणून तो मोबाईल ह्याच्यात आईने घेतलाय, तर तो आमच्या घरी आहे.
हां. हां. हां, हां.
तर मी काय म्हणलं तेवढ्यात आम्ही हे पोलीस कंप्लेंट केलेली आहे म्हणलं.
हां, हां, हां. हां.
तर माझे पण आपले दीर पोलीस बिलीस आहेत, आता इन्स्पेक्टर मेवणा होता तर आत्ता वारले म्हणलं, असं मी त्या मुलाला म्हणत होते.
हां, हां. हं.
तर म्हणे हा का, तर उद्या म्हणले राजाराम पुलावर त्यांना तुमच्या यांना या म्हणाव, मी मोबाईल देतो.
हां, हां, हां. हां. हां, हां.
हां, मोबाईल देतो म्हणले.
बघा.
तर मी म्हणलं चालेल.
हं.
तर मग आपल्या सकाळची लगबग म्हणलं आता चला तिकडे जायचं.
हां. हां, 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 हां.
तर विशालला काय मी म्हणलं की विशाल तू काय बाबा एकटा जाऊ नकोस, हां, तर तू आपण दोघंजण गाडीवर जाऊ.
हां. हां, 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 हां.
तर तो म्हणलं जा पप्पा, म्हणलं पप्पाला काय पाठवू नकोस
हां, हां. हां, हां, हां.
असं म्हणलं. पण हे इकडं गेले तर त्यांना अचानकच फोन आला बाबा की असा असा मोबाईल आहे म्हणून, तुम्ही त्या पत्त्यावर जा.
हां. हां. हां.
कुणी सांगितलं की ते म्हणले मला पण लक्षात नाही. मग ते पत्ता सांगितलं, त्या पत्त्याच्या ह्याच्यावर त्या मुलाच्या घरी गेले.
हां. हां.
हां, आणि मग तो मुलगा एवढा चांगला होता ना, म्हणजे घरी गेले ते म्हणले या काका.
हां.
तर म्हणले मी गेलो आत, नंतर त्या मुलाने आपलं पाणी बिणी दिलं, सगळं व्यवस्थित केलं.
हां. हां. हां.
म्हणले का काय चहा काय का काका. तो एकटाच होता, मग ते मिसेस आपले कामाला गेलते, आई पण कामाला गेलती, एकटाच होता.
हां. हं. हां, हां.
तर मग त्यांनी काय केलं, स्वामींचा मोठा फोटो होता, मग ते आपले पाया पडले आणि त्या फोटो पुढे 100 रुपये ठेवले.
हं. हां, हां.
हां, 100 रुपये ठेवले.
हं.
आणि ते काय मुलाचं आणलं होतं पलसकर का काहीतरी.
हां, हां.
हां, तर मग त्या म्हणले राहू द्या. मग पाया बिया पडले. तर म्हणले काय, तो मुलगा म्हणला काय कधी अडचण आली तर सांगा काका.
हं. अरे बापरे!
आता म्हणले खूप मुलगा चांगला होता, म्हणले संस्कार चांगले होते, म्हणजे असा त्या ती एक सोयाचा होता, एक मुलगी होती, मुलगी आहे त्यांना.
बघा. हं. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि एवढं म्हणले तुम्हाला काय अडचण आली तर सांगा. तर ते म्हणले बर.
हां. हां, हां.
म्हणून त्या ते मोबाईल खाली उतरून खाली आले आणि मला फोन केला, म्हणले मोबाईल मिळाला.
हां.
तर म्हणलं बरं झालं, कुठं होतं?
हं.
म्हणले तिकडं धायरीला म्हणले. तर मुलाचा फ्लॅट एवढा सुंदर, छान, स्वच्छ, हे ते आपलं हो सांगत होती मला आपलं मस्त म्हणले माणसं चांगली, तो मुलगा पण चांगला होता, असं तसं.
हां, हां, हां. ओह! हां. हां.
तर मी आपल्या आपल्या मुलाबद्दल विचारलं, बाबा कुठं काम बिम असलं तर माझ्या मुलाला सांग बाबा म्हणले, मुलगा आपला असाच आहे कामाला, तर सांग.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर ते मग म्हणून मी आपलं त्या मुलाला, त्यांनी मला म्हणले धरा हा नंबर, तर कधी वाटलं तर त्या मुलाला फोन कर.
हां, हां.
आता मला लगेच कुठं दम निघतोय, मी लगेच 2 तासांनी फोन केला त्याला.
हां. हां, हां, हां.
मी म्हणलं काय दादा नमस्कार, म्हणलं thank you बरं का तुम्ही मोबाईल दिल्याबद्दल.
हां. हां, हां.
तर म्हणले काय नाही काय नाही काकू, असं काय नाही, आता तो तुमचा धंद्याचाच मोबाईल होता आणि व्यवस्थित वाटलं मला म्हणून मी तुम्हाला फोन केला.
हं. हं. हां, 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 हां.
तर आईला कुणी पण फसवल म्हणून मी त्या दिवशी आईला म्हणलं वाजू दे रिंग अशी, म्हणून काय दिला नाही म्हणले.
हां. हां, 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 हां. हां, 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 हां.
तर मग ते त्याला म्हणलं बरं मी असलं कुठं तर काम सांगाल म्हणले. तर मी म्हणलं अहो हां कुठलं असलं तर काम सांगाल.
अरे वाह!
तर म्हणलं अहो मी पण जवळजवळ 30 वर्ष झालं मी स्वामी सेवेत आहे म्हटलं, मला पण खूप अनुभव आले.
हां, हां. हां, हां.
तर म्हणले ते तो मुलगा पण म्हणला आम्ही तर स्वामींशिवाय पाणी पितच नाही म्हणले, एवढं आमचं सगळं चांगलं आहे.
हां, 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 हां.
खूप मुलगा चांगला बोलला.
हां.
नंतर मग त्यानंतर म्हणले मग तुमच्या मुलाला बोलायला सांगा कामाविषयी.
हां, हां, हां.
मग हे माझा मुलगा पण बोलला, मग तो पण म्हणला अर्धा पाऊण तास चांगला बोलला.
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
असं झालं.
हं.
मला एक अनुभव सांगायचा होता आपला.
नाही, खूपच सुंदर. मोबाईल मिळाला ही मोठी गोष्ट झाली ताई.
हो हो, हां हां.
हां? खूपच सुंदर. हां.
आणि दुसरा एक अनुभव होता.
हां.
मी आपलं माझं हे म्हणजे कसं होतं, सारखीच मी आजारी पडायची आणि माझ्या डोळ्याला मोतीबिंदू झाला आत्ता.
हं, हं, हं. अच्छा.
तर मी केंजळे दादांना फोन केला आणि माझा केंजळे मी सकाळी सकाळी आपला लावला तर त्यांनी उचलला माझा फोन लगेच.
हां, हां. बरं. हां. अरे वाह! हां, हां.
हो लगेच. कारण हा मी माळकरी पूर्ण बरं का, शाकाहारी, म्हणजे हाडच बाटलं नाही.
भाग्यवान आहात. हां. अरे वाह! हां, हां, हां.
हो, हाड आमचं बाटलेलंच नाही. तर मी त्यांनी माझा फोन उचलला, म्हणले बोला ताई.
हां, हां.
तर म्हणलं अहो माझं खूप दिवसापूर्वी हे डोळ्याचं ऑपरेशन काय होतच नाही आणि काय करू म्हणलं, आणि ती शुगर पण आहे, ती शुगरचे आकडे वाढतात, त्यामुळे ते मला ऑपरेशनला काय घेत नाही म्हटलं, काय करू?
हां. हं. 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 हां, हां.
तर मग ते काय मला म्हणले तुम्ही तारक मंत्र म्हणा, 3 उदबत्त्याला तारक मंत्र म्हणा, त्याची रक्षा ग्लासात टाका, मग त्याचं पाणी प्या, तुम्हाला तुमची शुगर निघून जाईल.
हं, हं. हां. हं, हं, हं. हां, हां.
तर मी म्हणलं ठीक आहे. मग ते मी करत होते असे. तर आज जवळजवळ 14-15 दिवस, 14 दिवस झाले.
हां. हं. हं, हं.
तर मग मी ते आज काय केलं, ग्लास ठेवला आणि स्वामींचा पुढं फोटो ठेवला आणि 3 हे अगरबत्त्या लावल्या आणि ग्लासात हात ठेवल्याबरोबर जी ग्लास गार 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 जी फिरायला लागला.
हं. हं, हं. हां, हां, हां. हं. ओह! हो.
रोज रोज फिरायचा, 14-15 दिवस म्हणून थोडा आहेत, पण जी फिरायला लागला तो तिकडून इकडं इकडून त्या ग्लासातलं कसं समुद्राच्या लाटा हे होत्यात तसा त्या ग्लासातल्या लाटा.
हां. हो, हो, हो. हो, हो, हो. अरे वाह!
अरे बापरे, मी म्हणायची आता ग्लास फक्त, म्हणजे माझ्या मनात भीती वाटायची की ग्लास खाली येऊ नये, म्हणजे पडू नये.
हं, हं.
आणि मी आवळून धरलं तर ग्लास इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून, आणि शेवटी फिरला फिरला फिरला.
हां, हां, हां. बापरे! व्हिडिओ आहे का ताई त्याचा?
आणि नाही ना, मी काढला हो, मी एकटीच होती ना घरात आज.
हां. हां, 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 हां.
हां, आणि तो फिरला फिरला आणि फिरून फिरून माझ्यापाशी आला.
हां, हां.
माझ्यापाशी ग्लास आल्याबरोबर तो स्वामींच्या फोटोपाशी गेला, फार चिकटला फोटोला.
हं. हं. बापरे! हां.
आणि फोटोला आपण कसा नैवेद्य दाखवतो तसा गार गार 3 वेळा नैवेद्य दाखवला असं सारखा दोन काय.
हां, हां. ओह!
हां, 3 वेळा झाला की परत माझ्यापाशी आला, परत तिकडं गेला, परत 3 वेळा असं मी मोजले ना, 3 वेळा परत निवद झाला, निवेदासारखं झालं, परत माझ्यापाशी आला, परत ग्लास चिकटून अगदी फोटोला, आणि तिथं परत गार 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 फिरला, माझ्यापाशी आला.
बरं. हं. हां. हं. ओह! हं. हं.
आणि जी त्या ग्लास जी थांबला, म्हणजे असा थांबला, इकडं उदबत्ती पण ही झाली, भिजली.
हं. हं, हं.
आणि माझं तारक मंत्र पण मी माझा पाठ नाही म्हणून मी मोबाईलमध्ये म्हणते, म्हणजे मोबाईल असा धरते आणि त्या मोबाईल बरोबरच म्हणते तारक मंत्र.
हं. हां, हां. हां, हां.
आणि तो तिथं मग मोबाईल पण संपला, ग्लास पण संपला आणि ते उदबत्ती पण संपली. हो, हा
ओह! काय भाग्यवान ताई तुम्ही.
हा, एवढा गार म्हणजे रोज कुठून इकडून, पण आज फिरून फिरून 3 वेळा स्वामींच्या निवद दाखवल्यासारखं 3 वेळा गेला.
हं. आता बापरे! कमाल आहे.
हो हो, असं ते आपण.
ताई खूपच सुंदर अनुभव आहे तुमचा. मी शेअर करते हां ताई. तुमची खूप छान प्रगती होईल बघा ताई.
हो हो,
स्वामी एवढं तुम्हाला हे देतायत ना.
हां, एवढंच ऑपरेशन व्हावं माझं डोळ्यांचं, एवढीच इच्छा होते ना.
हं, हं. हां, मी शेअर करते. हो. होईल ताई. सगळं छान होईल हां.
आणि म्हणलं शुगरची, दादा म्हणले तुमची शुगर निघून जाईल, तुम्ही एवढी सेवा करा.
हां, होईल ताई. सगळं छान होईल. हां, मी शेअर
आता ह्या सोमवारपर्यंत माझे होतील 15 दिवस.
हां. हां, मी शेअर करते हां ताई. ठीक आहे.
हां हां, चालेल चालेल. हो हो.